पुण्याच्या आंबेगाव बुद्रुक इथं धक्कादायक घटना घडली आहे. रक्षाबंधनला तुझा भाऊ आला तर जीवे मारू अशी नवऱ्यानं रक्षाबंधनच्या दिवशी धमकी देताच अवघ्या काही तासात 27 वर्ष उच्चशिक्षित तरुणीनं गळफास घेऊन जीवन संपवलंय. या प्रकरणी पुण्यातील भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सासरच्या मानसिक व शारीरिक छळ करून वारंवार पैशाची मागणी केल्याचा आरोप देखील विवाहित तरुणीच्या नातेवाईकांचा केला आहे. स्नेहा विशाल झेंडगे असं आत्महत्या केलेल्या तरुणीचं नाव आहे. तिचे वडील कैलास मच्छिंद्र सावंत, वयवर्ष 55, राहणार कर्देहळी, जिल्हा सोलापूर यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. लग्नाला अवघं एक वर्ष होत असताना सासरकडून कंपनी चालवण्यासाठी 20 लाख रुपये आणण्याच्या कारणावरून सातत्यानं होणारा मानसिक आणि शारीरिक छळ सहन न झाल्यानं विवाहितेनं राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी पती, सासू, सासरे, दीर, ननंद यांच्यासह 7 जणांविरोधात भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीत पती विशाल झेंडगे, सासरे संजय झेंडगे, सासू विठाबाई झेंडगे, दीर विनायक झेंडगे, ननंद तेजश्री थिटे आणि इतर दोघांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार स्नेहा आणि विशाल यांचा विवाह 2 मे 2024 रोजी झाला होता. विवाहानंतर काही दिवसातच सासरकडील मंडळींनी कंपनी चालवण्यासाठी माहेरून 20 लाख रुपये आणण्याचा तगादा लावण्यास सुरुवात केली. या पैशासाठी स्नेहलला वारंवार शिवीगाळ, मारहाण आणि मानसिक छळ सहन करावा लागत होता. स्नेहानं यापूर्वीही या छळाविरोधात पोलिसात तक्रार दिली होती. मात्र आरोपी संजय झेंडगे यांचा साडू भाऊसाहेब कोल्हाळ यानं तिला दमदाटी करून तक्रार मागे घेण्यास भाग पाडले होते. तक्रार मागे घेतल्यानंतर ही छळ सुरूच राहिला. शेवटी हा छळ असह्य झाल्यानं 9 ऑगस्ट रोजी रात्री सुमारे 11 वाजता स्नेहानं आंबेगाव बुद्रुक येथील राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली.